नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. पलूस येथील कृषीनगरच्या अंगणवाडी क्रमांक एकशे सोळा मधील शालेय पोषण आहारात मृत सापाचे पिल्लू सापडले असून यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून त्याचे तीव्र पडसाद विधानसभेत उमटले आहेत. पलूस कडेगावचे आमदार डॉक्टर VISHWJEET KADAM याबाबत विधिमंडळात प्रश्न उपस्थित करून सरकारला धारेवर धरले. यामुळे गरोदर माता तसेच लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित झालाय. पोषण आहारात मृत सापाचे पिल्लू सापडणे ही अतिशय गंभीर बाब आहे. अशा प्रकारामुळे आपण या मुलांच्या व मातांच्या आयुष्याशी खेळतोय का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. यापूर्वी पोषण आहाराच्या रूपात हरभरा, तांदूळ, तिखट, डाळी असा कच्चा माल दिला जात असे, परंतु नवीन धोरणानुसार सर्व एकत्रित केलेला पॅट माल पुरवला जातो. सदर माल पुरवण्याचा राज्याचा ठेका एकाच कंपनीकडे आहे, त्यामुळे ते हा माल प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात किंवा अंगणवाडीत आल्यानंतर त्याची तपासणी होते का? दोन महिन्याचा माल एकाच दिवशी दिला जातो, पण तो पॅट माल दोन महिने राहतो का, असे प्रश्न उपस्थित करून त्यांनी सरकारला धारेवर धरलेच, पण त्याची दाहकता देखील शासनाच्या निदर्शनास आणून दिली आहे. याबाबत शासनाने गंभीर दखल घ्यावी. या संपूर्ण चेनमध्ये दोषी असणारे अधिकारी, कंपनी, ठेकेदार व अन्य कोणी यांची सखोल चौकशी करून कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली आहे. Bureau report, seven star news.
अध्यक्ष महोदय, काल एक अत्यंत वाईट घटना माझ्या मतदारसंघात पलूस तालुक्यामध्ये कृषीनगरच्या एकशे सोळा नंबरच्या शा- शाळेच्या वाटपामध्ये झालेली आहे आणि तिथं मृत सापाचं पिल्लू हे या ठिकाणी अं, दादा त्या पोषण आहारामध्ये सापडलेलं आहे. आज किती गंभीर गोष्ट आहे अध्यक्ष महोदय, हा आपण फोटो पाहा अशी माझी विनंती. या फोटोमध्ये स्पष्टपणे दिसून होतं सापाचं पिल्लू ते आहे. ते साप विषारी आहे की नाही आज त्याची तपासणी अ, प्रशासनाच्या जिल्ह्याच्या प्रशासनाकडे केली जाते, पण आपण गर्भवती महिलांच्या आणि लहान मुलांच्या आयुष्याशी खेळतोय ही शासनाला अत्यंत गंभीर्याने याची दखल घेतली पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे की या ठिकाणी जे जे अधिकारी किंवा ह्या संपूर्ण प्रवासात जे काही हा माल दिला जातो, ती कंपनी असो किंवा प्रशासन असो, जे कोण दोषी असतील त्याच्यावर कडक कार्यवाही झाली पाहिजे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.